नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या सायलीज मॅथ्स कॉर्नरवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर आज आपण बघतोय इयत्ता नववी गणित भाग 2. या गणित भाग 2 मधला धडा 6वा वर्तुळ आणि या वर्तुळ धड्यामधला सराव संच 6.1 आपण याच्या आधी अभ्यासलेला आहे. तर आज आपण बघतोय सराव संच 6.2 मधलं पहिलं गणित. तर गणित असं आहे की एका वर्तुळाची त्रिज्या 10 सेंटीमीटर आहे. त्या वर्तुळात प्रत्येकी 16 सेंटीमीटर लांबीच्या दोन जीवा आहेत. तर त्या जीवा वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर असतील? तर बघा, आपल्याला याच्यासाठी हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण काही नियम बघितले होते. तर ते नियम, प्रमेय हे सगळं आपल्याला माहिती आहे. तर आपल्याला काय दिले बघा, एका वर्तुळाची त्रिज्या 10 सेंटीमीटर आहे आणि त्या वर्तुळात प्रत्येकी 16 सेंटीमीटर लांबीच्या दोन जीवा आहेत. म्हणून आपण काय केलं, ओ केंद्र असलेलं वर्तुळ काढलं आकृतीमध्ये आणि काय केलं, AB आणि CD या दोन जीवा घेतल्या आणि आपल्याला पुढं काय दिलंय, त्या जीवा वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर आहे. मग आपल्याला माहिती आहे ओ वर्तुळ केंद्र AB आणि CD या जीवा. मग आपल्याला वर्तुळ केंद्रापासून काय पाहिजे, वर्तुळ केंद्रापासून त्या जीवा किती अंतरावर आहेत. आपण काय केलं, OM लंब AB केला आणि ON लंब जीवा CD असं आपण केलेलं आहे. मग आकृतीमध्ये जे काय दिसतंय ते आपण इथे लिहिलंय. काय, ओ केंद्र वर्तुळाची त्रिज्या कोणती, OA. OA बरोबर किती आलं, 10 सेंटीमीटर, बरोबर. आणि व जीवा AB ची लांबी किती दिली आपल्याला, प्रत्येकी 16 सेंटीमीटर, म्हणजे AB ची पण 16 आणि CD ची पण 16, बरोबर. तुम्ही आता काय म्हणाल, तुम्ही OH का घेतलं, तर तुम्ही O आणि D जरी जोडलं, OD जरी जोडलं तरी आपल्याला OD ची पण लांबी किती असेल, OD या त्रिज्येची पण 10 सेंटीमीटर असेल, बरोबर. पण आपण घेताना काय केलं, एकच जीवा घेतली AB, OM लंब AB जीवा आणि ON लंब जीवा CD असं आपण काढलं. पण आपण हे OM का घेतलं, तर आपण 6.1 मध्ये पण सांगितलं होतं काय, वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब काय करतो, जीवेला दुभागतो. दुभागतो म्हणल्यानंतर बघा AM ची लांबी किती असेल, AB च्या निम्मी असेल. म्हणून आपण काय म्हणू शकतो, लेंथ ऑफ AM बरोबर 1/2 AB. मग आपल्याला काय माहिती आहे, बरोबर 1/2 AB ची किती दिली आपल्याला, 16 सेंटीमीटर. मग काय असेल, बॅटी 16, म्हणून लेंथ ऑफ AM बरोबर 8 सेंटीमीटर. आपल्याला AM किती आलं, हे आलं 8 आणि OA किती आहे, 10. आपण त्रिकोण OMA मध्ये पायथागोरसचा प्रमेय वापरू शकतो. काय येईल मग, त्रिकोण OMA मध्ये OMA मध्ये कोन OMA बरोबर 90 अंश. मग पायथागोरसचा प्रमेय काय असतो? कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग आपला कर्ण काय आहे? OA. OA चा वर्ग बरोबर OM चा वर्ग अधिक AM चा वर्ग. आपल्याला पाहिजे काय? OM. कारण का आपल्याला काय सांगितलंय? वर्तुळ केंद्रापासून किती अंतर, म्हणजे वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर जीवा आहे, म्हणजे आपल्याला OM ची लांबी पाहिजे. मग काय करा, OA ची आपल्याकडे आहे 10, तर 10चा वर्ग बरोबर OM चा वर्ग अधिक AM किती आले आपण आताच काढलं 8चा वर्ग, मग 10चा वर्ग 100 बरोबर OM चा वर्ग अधिक 8चा वर्ग 64. काय येईल? 100 वजा 64 बरोबर OM चा वर्ग. 100 मधून 64 गेले किती राहील? 36. 36 बरोबर OM चा वर्ग. दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढून घ्या, काय येईल? OM बरोबर 6 सेंटीमीटर. बघा OM बरोबर किती आलं आपल्याला? 6 सेंटीमीटर. म्हणजे जीवा AB चं अंतर आपल्याला वर्तुळ केंद्रापासून किती असेल? 6 सेंटीमीटर. पण जीवा CD चं पण किती असेल? मग जीवा CD चं पण अंतर असेल 6. बघा काय झालं, OM आपल्याला 6 मिळालं. मग आपण काय म्हणू शकतो? म्हणून वर्तुळ केंद्रापासून 6 सेंटीमीटर अंतरावर, वर्तुळ केंद्रापासून 6 सेंटीमीटर अंतरावर जीवा असेल, बरोबर. जीवा असेल, पण कोणती? AB किंवा CD. पण आपल्याला माहिती आहे काय, प्रत्येकी 16 सेंटीमीटर लांबीच्या दोन जीवा आहेत. आपण काय म्हणू शकतो? लेंथ ऑफ AB म्हणजे जीवा AB ची लांबी जेवढी आहे तेवढीच लेंथ ऑफ CD ची पण लांबी आहे. आणि आपल्याला आणखी एक प्रमेय माहिती आहे काय, एकाच वर्तुळात असणाऱ्या जीवा ह्या कशा असतात? एकरूप असतात. म्हणून O पासून N पर्यंतचं पण अंतर किती असेल? 6 सेंटीमीटर, बरोबर. म्हणून O केंद्रापासून जीवा CD चे अंतर पण किती असेल? 6 सेंटीमीटर. एकाच वर्तुळातील एकरूप जीवा काय असतात? समदूर अंतरावर असतात किंवा केंद्रापासून समान अंतरावर असतात. म्हणून किती आलं त्याचं अंतर? 6 सेंटीमीटर. प्रश्न दुसरा, एका वर्तुळात दोन समान लांबीच्या जीवा आहेत. केंद्रापासून त्या 5 सेंटीमीटर अंतरावर असून वर्तुळाची त्रिज्या 13 सेंटीमीटर आहे, तर त्या जीवांची लांबी काढा. काय दिले? एका वर्तुळामध्ये दोन समान लांबीचे जीवा आहेत, बरोबर. मग समान लांबीचे जीवा आपण कोणत्या घेतल्या? AB, जीवा AB आणि जीवा CD या दोन समान लांबीच्या जीवा आहेत. आणि त्या जीवांचं काय सांगितले? केंद्रापासून त्या 5 सेंटीमीटर अंतरावर आहेत. मग केंद्रापासून हा M, बरोबर. वर्तुळ केंद्र ओ आहे आकृतीमध्ये. ओ पासून एम हा जीवेवर लंब टाकलेला आहे. कारण लंब का टाकला आपण, त्याचं कारण पण आहे आपल्याला, कारण केंद्रापासून 5 सेंटीमीटर अंतरावर जीवा AB आणि ओ केंद्रापासून ओ एन एक लंब टाकला जीवा CD वर, तर यांचं अंतर किती दिले आपल्याला, OM 5 centimetre. आणि वर्तुळाची त्रिज्या किती दिली, म्हणजे OA किती दिलाय, 13. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जसा तुम्ही OMA हा त्रिकोण घेतला तसा तुम्ही OD जोडून OND हा पण त्रिकोण घेऊन सोडवू शकता. मग बघा OA 13 आहे, OM 15 आहे, तर आपल्याला AM किती हे आपण पायथागोरसच्या प्रमेयानुसार काढू शकतो. पण आपल्याला AM काढायला सांगितले का नाही, तर आपल्याला सांगितले जीवांची लांबी. आपल्याला माहित आहे काय, वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो. मग आपल्याला AMचं जेवढं अंतर मिळेल त्या अंतराच्या दुप्पट अंतर केलं तर आपल्याला AB जीवाची लांबी मिळेल. आणि आपल्याला काय सांगितलं, दोन्ही पण जीवा कशा आहेत, समान लांबीच्या. मग ABचे जेवढे असेल तेवढीच CDची असेल असं आपण काढूयात. काय दिले, ओ केंद्र वर्तुळाची त्रिज्या 13 सेंटीमीटर, OM लंबजीवा AB व ON लंबजीवा CD असून लेंथ ऑफ OM बरोबर लेंथ ऑफ ON बरोबर 5. मग त्रिकोण OMA मध्ये कोन OMA बरोबर 90 अंश. आता पायथागोरस वापरा, OAचा वर्ग बरोबर OMचा वर्ग अधिक AMचा वर्ग. OA किती दिले आपल्याला, 13. 13चा वर्ग बरोबर OM किती आहे, 5. 5चा वर्ग अधिक AM किती आहे, AM आपल्याला काढायचा आहे, AMचा वर्ग. मग 13चा वर्ग असतो 169 बरोबर 5चा वर्ग 25 अधिक AMचा वर्ग. मग काय काय येईल, 169 वजा 25 बरोबर AMचा वर्ग. 169 मधून 25 गेले तर किती शिल्लक राहील, 169 मधून 25 गेले तर शिल्लक राहील 144 बरोबर AMचा वर्ग. दोन्ही बाजूचा वर्गमूळ काढून घ्या, आपल्याला मिळेल AM बरोबर 12 सेंटीमीटर. पण आपल्याला AM काढायचं होतं का, नाही. आपण इथं काय म्हणू शकतो मग, वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो. या प्रमेयाचा उपयोग करून आपण असं म्हणू शकतो की लेंथ ऑफ AM बरोबर 1/2 1/2 लेंथ ऑफ AB, बरोबर. लेंथ ऑफ AM किती आले? 12. 12 बरोबर 1/2 लेंथ ऑफ AB, म्हणून 2 गुणिले 12 किती होईल? 24. मग लेंथ ऑफ AB बरोबर 24 सेंटीमीटर. पण आपल्याला आणखी एक सांगितले, लेंथ ऑफ AB म्हणजे काय? जेव्हा ABची लांबी आपल्याला मिळाली 24 सेंटीमीटर, पण आपण काय म्हणू शकतो? पण लेंथ ऑफ AB बरोबर लेंथ ऑफ CD. याचं कारण काय असेल? समान लांबीच्या जीवा आहेत. कशा आहेत? दोन्ही पण जीवा ज्या आहेत त्या समान लांबी, हे त्यांचं कारण असेल. म्हणून काय म्हणू शकतो आपण? लेंथ ऑफ AB बरोबर लेंथ ऑफ जीवा CD बरोबर 24 सेंटीमीटर. ह्या दोन्ही पण जीवांची लांबी किती मिळाली आपल्याला? 24 सेंटीमीटर, जे आपल्याला काढायला सांगितलं होतं. प्रश्न तिसरा, केंद्र सी असलेल्या वर्तुळाच्या रेख PM आणि रेख PN ह्या एकरूप जीवा आहेत तर किरण PC हा कोन NPMचा दुभाजक आहे हे सिद्ध करा. तर बघा, आपल्याला प्रश्न काय दिलाय की केंद्र सी असलेल्या वर्तुळामध्ये रेख PM आणि रेख PN ह्या एकरूप जीवा आहेत. आकृतीमध्ये काय केलं? केंद्र सी आहे, रेख PM आणि रेख PN ह्या दोन एकरूप जीवा आहेत. तुम्ही म्हणाले याच्या आधीच्या आकृतीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या दाखवल्या होत्या, पण आपल्याला काय दिलं बघा, नाव बघा जीवांचं PM आणि PN, म्हणजे त्या दोन्ही जीवांचा एक बिंदू कॉमन आहे P, म्हणून PM आणि PN ह्या एकरूप जीवा आहेत. आणि त्या एकरूप जीवा असून किरण PC म्हणजे ह्या P बिंदूमधूनच वर्तुळ केंद्रातून एक किरण जातोय PC, तर हा PC किरण कोन NPMचा दुभाजक आहे हे सिद्ध करायचे. आपल्याला माहिती आहे आपण कुठल्याही कोनाचा कोन दुभाजक दाखवतो त्यावेळेस आपल्याला हे त्याचे दोन्ही कोन कसे असतात? एकरूप असतात, हे दाखवावं लागेल. आणि दुसरं काय केलं आपण याच्यामध्ये आणखी एक आकृतीमध्ये काय केलं बघा, हे तर काढलंच, या PM PN ह्या एकरूप जीवा काढल्या, त्याच्यानंतर PC हा किरण पण काढला. आणखी काय केलं, वर्तुळ केंद्रातून ह्या दोन्ही जीवांवर लंब टाकले, मग CA लंब जीवा PM आणि CB लंब जीवा PN केलं. मग आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला दोन त्रिकोण मिळतील. बघा काय दिले, सी केंद्र वर्तुळात जीवा PM एकरूप जीवा PN, कारण आपल्याला दिले वरच इथे ह्या जीवा कशा आहेत? एकरूप आहेत, म्हणून जीवा PM एकरूप जीवा PN. आणि नंतर काय केलं मी आता सांगितल्याप्रमाणे PC हा किरण काढला आणि रेख CA लंब जीवा PN आणि रेख CB लंब जीवा PN, जे मी आकृतीमध्ये सांगितलं होतं ते इथं लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आकृतीमध्ये काय दिसते बघा, दोन त्रिकोण दिसतील, त्रिकोण PCA आणि त्रिकोण PCB मध्ये, त्रिकोण PCA व त्रिकोण PCB मध्ये. आता ह्या दोन त्रिकोण आपण एकरूप दाखवूयात, कारण का हे दोन त्रिकोण एकरूप का दाखवायचे? जर हे दोन त्रिकोण एकरूप दाखवले तर आपल्याला हा कोन आणि हा कोन जर आपल्याला एकरूप दाखवता आला तर आपण काय म्हणू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे कोन दुभाजकाचा प्रमेय काय माहिती आहे, ज्यावेळेस एखाद्या कोनाला जर कोन दुभाजक असेल तर त्याचे दोन्ही तयार होणारे दोन्ही कोन एकमेकांचे एकरूप असतात किंवा समान लांबीचे असतात. मग त्रिकोण PCA व त्रिकोण PCB मध्ये काय दिसेल बघा तुम्हाला, कोन CAP हा कोन कसा असेल 90 अंशाचा आणि CBP हा कोन कसा असेल 90 अंशाचा. कोन CAP एकरूप कोन CBP प्रत्येकी 90 अंश. कारण का प्रत्येकी 90 अंश? कारण तो लंब आहे म्हणून, बरोबर. दुसरं काय दिसते आकृतीमध्ये, रेख CA रेख CA एकरूप रेख CB. बघा रेख CA आणि रेख CB हे एकरूप आहेत. आपण काय म्हणलं, कारण याचं कारण काय सांगता येईल आपल्याला की एकरूप जीवा काय आहेत ह्या, एकरूप जीवा, एकरूप जीवा, एकरूप जीवा केंद्रापासून समान अंतरावर, एकरूप जीवा केंद्रापासून अंतर, एकरूप जीवांचं केंद्रापासूनचं अंतर आहे काय C आणि CB. त्याच्यानंतर आणखी काय दिसते या दोन त्रिकोणामध्ये, CP ही जी बाजू आहे दोन्ही त्रिकोणाची ती कशी आहे, कॉमन आहे, म्हणून आपण काय म्हणू शकतो, रेख CP एकरूप, एकरूप रेख CP. याचं कारण काय आहे, सामायिक बाजू. काय कारण असेल याचं, सामायिक बाजू. बघा एक कोन आहे 90चा, ही एक एकरूप जीवा केंद्रापासून अंतर आणि ही एक सामायिक बाजू. याच्यावरून आपण काय म्हणू शकतो, 90 अंशाचा कोन तयार होतो म्हणून आपण काय म्हणू शकतो, त्रिकोण PCA एकरूप त्रिकोण PCB. याचं कारण आहे कर्णभुजा कसोटी, कर्णभुजा कसोटी, कर्णभुजा कसोटीनुसार दोन्ही त्रिकोण काय झाले, एकरूप झाले. मग बघा जर कर्णभुजा कसोटीनुसार दोन्ही त्रिकोण एकरूप होत असतील तर उरलेले कोन आणि उरलेल्या बाजू हे कशा असतात, एकरूप असतात, त्याच्या संगत बाजू. म्हणून आपण काय म्हणू शकतो, म्हणून कोन CPB, कोन CPB एकरूप कोन CPA. हे पहा CPB एकरूप कोन CPA म्हणजे हे दोन कोन, हे दोन कोन कसे होतील, एकरूप होतील. याचं कारण काय, एकरूप त्रिकोणाचे एकरूप त्रिकोणाचे संगत कोन, एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. मग हे दोन कोन एकरूप होत असतील तर आपण काय म्हणू शकतो? किरण PC हा कोन NPM चा दुभाजक आहे. किरण PC हा कोन NPM, किरण PC हा कोन NPM चा दुभाजक आहे. हे आपण सिद्ध केलं. लक्षात आलं? एकदम सोपं आहे. तर आता अशा पद्धतीने आपला इयत्ता नववीचा गणित भाग 2 मधला वर्तुळ धड्याचा सराव संच 6.2 आपण पूर्ण सोडवलेला आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या? तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.